नमस्कार मंडळी, आम्ही आलोय कोल्हापूरहून अगदी दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या virra फार्महाऊस नंदवाळ येथे. तर तुम्ही बघू शकताय इथले वातावरण, फार्महाऊस कसं आहे, एक नंबर फार्महाऊस आहे. तर आपण जाणार आहोत, आता बघणार आहोत. इथून गेट आहे, मस्तपैकी झोपाळा आहे. तुम्हाला आत जायला ह्या एंट्रीचा दरवाजा आहे. इथून तुम्ही गेला की आतमध्ये ॲम्बियन्स असा एक नंबर आहे. एक नंबर असल्यामुळे आपल्याला इथं निवांत असं वाटतंय, एक नंबर वाटतंय कोल्हापूरच्या भाषेत म्हणायला गेलं तर. हा बघा अभि कसा झोपाळा गेलाय. हे आमचे मालक आहेत पार्थ गांधी. आणि आपण इथून परत आपल्याला पायऱ्या आहेत छोट्याशा. आणि निसर्गरम्य वातावरण आणि हा या वातावरणात वसलेला हा फार्महाऊस आहे. एक नंबर स्विमिंग पूल आहे. इथे गेलं की तुम्हाला स्विमिंग पूलची पण सोय आहे इथं मस्त. कसं आहे हिरवंगार पाणी. हे बघा दोन कार्यकर्ते तिघजण. इथून आपण एक विला आहे मस्तपैकी बसण्यासाठी आपल्याला विला दिलाय त्यांनी. विला दोन विला आहेत फार्महाऊसला या. कसे आहेत कार्यकर्ते आपली तीन. हा करण आहे, हा धनराज आहे, चिकू आहे सोबत. मस्त सुंदर वातावरण, सकाळ सुंदर अशी सकाळ. सकाळी सकाळी हा शूट केलेला हा व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकताय वातावरण कसलं खूप सुंदर आहे. आणि पार्थ आता चाललाय आत. तर वातावरण बघू शकताय तुम्ही, व्ह्यू कसला आहे सकाळ सकाळ. स्विमिंग पूल मस्त आहे बघा इथं. विषय हार्ड कोल्हापूरच्या भाषेत म्हणायला गेलं तर आपल्या. आणि तुम्हाला इथे किचन आहे, बेडरूम आहे, पहिला बेडरूम आहे, इंग्लिश बैठक आहे. <laughs> तर किचन आहे, तुम्हाला भांडी मिळून जाणार आहेत, गॅस मिळून जाणार आहे, फ्रीज भेटून जाणार आहे. तर आपण आता बघू शकताय रूम, सेकंड नंबर रूम, हे इंडियन बैठक आपली. इथे गेला की पुढे रूम आहे एक. आणि आपण चाललेलो आहेत आता स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करायला. मागं कसा आहे धनराज, कसा आहे वाघ कार्यकर्ता. आणि आम्ही आता एन्जॉय करणार आहोत स्विमिंग पूलमध्ये. बघू शकताय कार्यकर्ते आपले किती एन्जॉय करत आहेत स्विमिंग पूलमध्ये मस्त असं. तुम्ही अवश्य एकदा या फार्म हाऊसला भेट द्या. एक नंबर असा फार्म हाऊस आहे. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो या फार्म हाऊसवाल्यांचा. एक नंबर फार्म हाऊस आहे, अवश्य जाऊन या एकदा. आनंद लुटायचा असेल तर या फार्म हाऊसला जायचं शंभर टक्के. धन्यवाद.